Praise the Lord. माझी साक्ष आहे का, माझं लग्न झालं आणि हे खूप पीत होते, तर सर्वांना वाटलं ही शिकलेली आहे, कशाची राहते नाही का, आणि ही जाईल. आणि त्यांच्या मम्मी पप्पांनी पण आशा सोडून दिली ती का ते सुधारतील. तर सगळे मला म्हणले आता एक लेकरू झालं, आता तू तुझं करिअर बघ, तो काय सुधारणार नाही, तू घरी जा तुझ्या. तर माझं मन इतकं जड झालं, पण जावं लागलं कारण ते कामच नव्हते करत. तर मी तिथं जाऊन नाही का न- इतकी निराश झालते. तर माझे पप्पा म्हणले तू काय येते, तर मी सांगू नव्हते शकत कारण मी लपून ठेवायचे. तर ते मला म्हणायचे तू अशी महिना महिना येते, दोन दोन महिने येते, नेमकं प्रॉब्लेम काय? तर मी असं सांगायचे मला करमत नाही असं तसं. पण मी जन्म दिलेल्या वडिलांना असं कधी स्वतःहून सांगितलं नाही का माझे मिस्टर नाही का पेत येत का काय. तर मी माझे जाऊ दे, माझं जिवंत देव तो वरती तर बघतो ना निर्माण करता, म्हणून मी काय नाही का सांगत नव्हते. नंतर माझ्या बहिणीचा साखरपुडा होता आणि हे डायरेक्ट पिऊनच आले आणि मी सर्वांपासून नाही का लपवायचे. आणि जेव्हा माझे पप्पा घरी यायचे मला भेटायला, हे पिलेले राहायचे, मी त्यांना बेडरूममध्ये नाही का असं इकडं तिकडं ठेवून त्यांना असंच गप्पा मारून पाठीमागं लावून द्यायचे, मग कोणालाच सांगत नव्हते. आणि ते कुठं पण पिऊन पडायचे, मी त्यांना पटकन घेऊन यायचे घरी, का कुणी बघन माझे नातेवाईक किंवा नाही का कुणी अचानक जर आलं तर, ते कारण पप्पाचं ऑफिस नगरलाच होतं, तर सगळे रिलेटिव्ह दिसायचे. तर मी त्यांना पटकन म्हणजे कुठं कोण मी सगळ्यांना विचारायचे ते दिसले का, तर माझे दीर कुणी असलं ना ते दिसले का, मी पटकन घरी घेऊन यायचे. ते येण्याच्या अवस्थेत पण नव्हते, तरी पण मी नाही का कुणी बघन म्हणून लाज वाटायची मला, कारण इतकी शिकलेली आणि असं म्हणजे नाही का तिकडली इमेज चांगली होती नाही का, साहेबाची मुलगी असं तसं. तर मी म्हणायचे देवा हे काय आहे. तर नंतरून नाही का न- सगळेच नाही का आशा सोडून गेलते. तर मी तिकडे गेले मम्मीकड आणि पास्टरांचे मेसेज वाचायचे, त्यावेळेस मला खूप आधार भेटायचा. आणि एक मेसेज असा आलता का नाही का परमेश्वर आधार देतो. तर मी नाही का मी म्हणलं हा देव मला आधार देतो. तर मी मम्मी ते घरी गे अं, म्हणजे शेतात वगैरे गेले ना तर मी गपचूप ऐकत बसायचे. तर घरचे म्हणजे तुला काय पास्टर व्हायचं आहे का, तू एवढे मेसेज वाचती काय नेमकं नाही का, रात्रीची बी उठून नाही का करती. तर पप्पाला वाटायचं हिचं काहीतरी आहे म्हणजे नाही का गडबड आहे, ही एवढी का वाचतीये, सगळेजण लक्ष द्यायचे. पण मी म्हणजे नाही मला आवड आहे. आणि मी लग्नाच्या आधी पण खूप बायबल अभ्यास सोडून द्यायचे. माझं बारावीचं वर्ष किंवा ॲग्रीचं सगळे म्हणायचे अगं तुझं पेपर आहे तू अभ्यास कर. मी म्हणजे नाही पहिलं बायबल वाचन मग अभ्यास करन. आणि त्यावेळेस मी काय वाचायचं ते मला बरोबर आठवायचं पेपरला. तर सगळ्याला वाटायचं हिचं काहीतरी आहे, पण मी लपून ठेवायचे. आणि नंतरून मग पास्टरांचं नंतरून मी राग रागच गेले घरी निघून, हे काय सुधरत नाही म्हणून. आणि मी म्हणलं जाऊ दे, इतकं प्रार्थना केली ऐकत नाही, आता देवाला तर सोडून काय होणार नाही, देवाला तर मी नाही सोडू शकत, पण नवऱ्याला तर सोडू शकते. देवा आता तूच दिला होता आणि आता तू कसं सुधरायचं तू बघ. आणि नंतरून मग माझ्या सासूचा फोन आला का ये जाऊ दे. तर मी म्हणलं आता तर मी भांडणं करून पण आले रागा रागात, आणि आता कसं जायचं. परत पास्टरांचा एक मेसेज होता का अ, सिंहाच्या गुहेत जरी टाकलं ना तर सिंह तुला काहीच करू शकत नाही. तर त्यावेळेस मला वाटलं का मला बी तिथं आता वाटतं नाही का मी जाईन आणि मला सासर घरचे आता सगळेजण भांडते आणि मी आता कसं फेस करू सगळं. पण त्यावेळेस मी ते मॅसेज ऐकला आणि मी पटकन म्हणलं पप्पा या सोडून मला काय नाही होत, म्हणलं नाही का नाही भांडणार. पप्पा म्हणले अरे ते लोक तुला भांडते ना, तू राग राग आली कसं जाशील. तर मी म्हणलं नाही पप्पा मी जाते, काय नाही करणार ते मला. तर ये घरी आले आणि इतके सगळं माझ्या संग चांगले बोलायला लागले. मी म्हणलं अरे मी इतकं रागा रागाने गेले आणि परत आले इतके चांगले <laughs> बोलते. मला त्यावेळेस आश्चर्य वाटलं आणि मला ती साक्षी द्यायची होती पण काही कारणास्तव मी दिलीच नाही. आणि म्हणजे पास्टरांचे वचन ते ऐकून मला खूप आधार भेटायचा. आणि नंतरून य- यांना नाही का मी सगळे लोक मला असे म्हणायचे तू शिकली आणि अं, नाही का ह्यो नाही सुधारणार असं तसं. आणि मी त्यांना तरी पण माझ्या जिद्द होती का मी प्रार्थनेला आनंद आणि सुधारते. आणि प्रियाताई रुपाताई ते यायच्या मला आशा टाकायच्या. मी म्हणायचे नाही आता नाही होऊ शकत, तर ते यायच्या आणि त्यांना दाखवलं. मी म्हणलं हे असे पडलेले कसं आणायचं मिटिंगला. तर त्या म्हणल्या काय नाही तो येईन बरोबर. आणि असं झालं का ते दहा रुपयालाच गेलते आणि असं झालं का त्या माझं मधला दे म्हणजे तीन नंबरचे दीर त्यांना घेऊन आले आणि ते चर्चला आले आणि खरंच म्हणजे त्यांची दारू सुटायला लागली. आणि सगळे मला म्हणायचे नाही का शेजार पाजारचे अं, काय खरं आहे असं तसं. आणि आता ते लोक मला बघितलं ना भेटते म्हणते नाही खरंच तू त्या देवाची सेवा करते ना, तू देव खरंच लय छान आहे बरं का, नाही का तुझं इतकं भारी झालंय. आणि इतक्या कमी दिवसामध्ये नाही का माझं म्हणजे राहणीमान, तेव्हा मी अशीच फिरायचे आणि आता सगळे माझे राहणीमान बघून ते सगळे म्हणते अगं तुझा नवरा इतकं काम करतो, इतकं भारी तुम्ही इकडं तिकडं फिरताय आणि इतकं चांगलं म्हणजे इतका आशीर्वाद दिला ना देवाने. आणि आता आहे ना मी त्यांना बघून लाज वाटायची मला कुठं नाही न्यायला. आणि आज त्यांना बघून लोक नाही का मला माझ्याकडे मला देवाची सांगायला खूप आवडायचं. आणि लोक आता माझ्याकडे स्वतःहून येतात, हे तुझा नवरा सुधारला, तू कुठं जात होती, आम्ही येऊ का. आणि दोन जण ऑलरेडी माझ्यासोबत यायला पण लागल्या. मी म्हणायचे नाही का मला देवाला सांगायचं आवडायचं लोकांना, पण मी म्हणायचे काय सांगू मला काही येतच नाही. पण देवाने मला एक असं शस्त्र दिलं ना माझ्यासोबत ये का त्यांना बघूनच सगळेजण माझ्याकडे येतात, मला जास्त सांगायची काही गरजच पडली नाही. त्यावेळेस मी दुःखात होते, ते ते आठवलं का दुःख वाटतं, पण आता सगळं हे सुख बघून आहे ना मला वाटतं ते एक स्वप्न होतं काहीतरी. आणि मी आज इतकी खुश आहे ना, मी सगळं देवाला मान महिमा गौरव.